Sakal माध्यम समूहाचा महासर्वे कल महाराष्ट्राचा या विशेष कार्यक्रमामध्ये ब्रेक नंतर आपल्या पुन्हा एकदा स्वागत. 8 प्रश्नांवर आपण विश्लेषण केलेले, आपण चर्चा केलेली आहे. वेगवेगळे मान्यवर आपल्यासोबत होते, सकाळचे संपादक टीम आपल्यासोबत होती आणि यानंतर आपण विभागवार चर्चा करणार आहोत. आणि विभागवार चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत भाजप आणि काँग्रेसचे प्रवक्ते आपल्यासोबत आहेतच, अजित चव्हाण आहेत आणि डॉक्टर राजू वाघमारे सुद्धा आहेत. आणि त्यासोबत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत कोल्हापूर सकाळचे संपादक निखिल पंडितराव, मुंबई सकाळचे संपादक राहुल गडपाले सर सुद्धा आपल्यासोबत आहेत, नागपूर सकाळचे संदीप भारंबे, त्याचबरोबर नाशिक सकाळचे राहुल रनाळकर आणि छत्रपती संभाजीनगर सकाळचे संपादक संतोष शाळीग्राम सुद्धा आपल्यासोबत आहेत. आणि या सगळ्याशी आपण चर्चा करणार आहोत, विभागवार चर्चा करणार आहोत. राहुल गडपाले सरांच्याकडे मी पहिल्यांदा जातो. गडपाले सर, तुम्ही मगापासून चर्चेमध्ये आहात, पहिले 8 प्रश्न तुम्ही बघितलेले आहेत, कशा पद्धतीनं लोकांचा कल आहे आणि या सगळ्यामध्ये कल महाराष्ट्राचा लोकसभेचा बघत असताना जे मुंबई आणि ठाणे विभाग आहे यामध्ये कशा पद्धतीनं लढती होऊ शकतील किंवा तिकडच्या जे नागरिक आहेत त्यांचे महत्त्वाचे प्रश्न काय असतील आणि एकंदरीत राजकारणाची जी ढवळाढवळ झाली आहे त्याकडे कसं बघता?
निश्चितपणे याचा जो सगळ्यात मोठा म्हणजे मला वाटतं जवळपास 11 लोकसभेचे जे मतदारसंघ आहेत ते मुंबईच्या म्हणजे MMR region आपण ज्याला म्हणू शकतो तिकडे येतात. पालघर, कल्याण, ठाणे, रायगड याच्यासारखे जिल्हे आहेत आणि त्या व्यतिरिक्त मुंबईचा भाग आहे जो आपण त्याचा मुंबई शहर आणि उपनगर अशामध्ये त्या दोन भागांचं विश्लेषण करू शकतो. सो आताची जी काही सगळी सिच्युएशन होती, जी काही सगळ्या राजकीय घडामोडी गेल्या काही दिवसांमध्ये झाल्या, या सगळ्या राजकीय घडामोडींचं जे केंद्रस्थान होतं ते केंद्रस्थान मुंबईत होतं. निश्चितपणे हे जे सगळ्या घडामोडी झाल्या, जे काही तोडाफोडीचं राजकारण झालं, या सगळ्या गोष्टी मुंबईतून होत गेल्या आणि मुंबईचा आणि शिवसेना या पक्षाचा एक अत्यंत जवळचा संबंध आहे आणि जो पहिला आघात ज्या पक्षावर झाला तो पक्ष म्हणजे शिवसेना. तर ओव्हरऑल जेव्हा आपण मुंबईचं विश्लेषण करतो तेव्हा मुंबईकरांची एकतर मुंबईकरांची जो इथला मराठी माणूस आहे, इथल्या मराठी माणसाची आणि शिवसेनेची जी नाळ जोडली आहे ती मराठी माणसाच्या म्हणजे मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर जोडल्या गेलेली आहे. म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी ज्या पद्धतीने बाहेरून लोकांचे लोंढे येतात, इतर ठिकाणच्या लोकांचे या ठिकाणी प्राबल्य आहे, अगदी साऊथच्या लोकांचं प्राबल्य आहे, तिकडून UP आणि बिहारकडून येणाऱ्या लोकांचं प्राबल्य आहे आणि त्या याच्यात जो स्वतःच्या अस्तित्वासाठी झगडणारा मराठी माणूस आहे त्या मराठी माणसाला स्वतःचं सिक्युरिटी म्हणून, स्वतःचं संरक्षण करण्यासाठी म्हणून जो पक्ष उदयाला आला आणि ज्या पक्षाच्या भरोशावर इथलं सगळं मराठी राजकारण झालं, तर तो पक्ष शिवसेनेसारखा पक्ष फोडला गेला, जिथे आपण म्हणतो घराघरात शिवसैनिक आणि घराघरात शाखा अशासारखं ओव्हरऑल जे शिवसेनेचं चित्र होतं, तर त्याचा जो सगळ्यात मेजर परिणाम आहे तो मला वाटतं या निवडणुकीत खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळेल. शिवाय याचा एक दुसरा कंपोनंट सुद्धा आहे याच्यामध्ये की कायम गुजराती माणसाला कायम मुंबई ही आपली हवी आणि त्याच्यासाठीचं झालेलं राजकारण, आपण महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याचा जो काही लढा आपण सगळ्यांनी बघितला आहे, हुतात्मा स्मारक आणि ज्या ज्या सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीने झालेल्या आहे, तर तेव्हापासून मुंबई आम्हाला हवी यासाठीचं एक प्रकारचं जे द्वंद्व आहे, तर त्याच्यात कायम BJP सारख्या पक्षाचं त्यांचं धोरणच राहिलं की त्यांना छोटी राज्य हवी आहेत आणि त्यांना त्याच्यावर प्रत्येक ठिकाणी आपला कंट्रोल एस्टॅब्लिश करायचा असतो. सो या सगळ्या गोष्टींचा परिणाम या निवडणुकीमध्ये निश्चितपणे बघायला मिळणार आहे.
ठाणे, नवी मुंबई, मुंबई या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हे परिणाम दिसतील. शिवसेनेची मतं यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विभागली जाणार आहेत. मागच्या वेळेस जर तुम्ही बघितलं, त्यांनी 23 जागा लढवल्या आणि त्यातल्या जवळपास 18 जागांवर शिवसेनेचे खासदार निवडून आले होते.
अगदी.
पण यावेळेस ते तसेच निवडून येतील का, तर तशी स्थिती आता तशीची तशी दिसत नाही, कारण की शिवसेनेचे खूप महत्त्वाचे आणि बडे नेते, विशेषतः शिवसेनेचा ज्याला म्हणू आपण कणा म्हणू शकतो, आर्थिक कणा म्हणू शकतो, तो कणा मोडून ते सगळेचे सगळे नेते आता एकनाथ शिंदेकडे आहेत, त्यातले काही नेते बीजेपीच्या संपर्कात आहेत.
अगदी
तर त्या सगळ्या गोष्टींचा परिणाम होताना दिसतोय. पण जेव्हा आपण इथल्या या 11 जागांचा विचार करतो, तर त्या 11 जागांमध्ये शिवसेनेला, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सुद्धा काही प्रमाणात चांगलं यश मिळताना दिसतंय.
यश मिळेल.
कितीही नाही म्हटलं तर शिवसेनेचा जो भावनिक कनेक्ट आहे तो भावनिक कनेक्ट मला वाटतं या येत्या निवडणुकीत खूप जास्त प्रमाणात काम करणार आहे.
अगदी. आणि तो थेट उद्धव ठाकरेंपेक्षा बाळासाहेब ठाकरेंशी जोडला गेला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.